नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरू या फळबागाची लागवड कशी करावी व त्यासाठी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे ते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पेरू फळबागाची लागवड करताना खालील पद्धतींचे पालन करावे. हवामान आणि मातीची निवड. पेरूच्या झाडांना उष्ण आणि कोरडे हवामान अधिक लाभदायक असते. पेरूसाठी हलकी, मध्यम, काळी किंवा लाल माती योग्य आहे. मातीचा pH 6.5 ते 7.5 दरम्यान असावा. पेरू या फळबागाची लागवड कधी करावी? पावसाच्या सुरुवातीला किंवा हिवाळ्याच्या समाप्तीला लागवड करणे योग्य आहे. रोपे कशी वापरावी? पेरूची लागवड करताना सशक्त आणि निरोगी रोपांची निवड करा. दोन मुख्य जाती लोकप्रिय आहेत, एक सफेद पेरू आणि लाल पेरू. लागवडीची पद्धत. रोपे लागवड करताना 5-6 मीटर अंतर ठेवा. लागवड करण्यापूर्वी 1 बाय 1 बाय 1 मीटर आकाराचे खड्डे खोदावेत. खड्ड्यांमध्ये 20 ते 25 किलोग्रॅम शेणखत आणि 500 ग्रॅम फॉस्फेट खत वापरावे. पाणी व्यवस्थापन. पेरूच्या झाडांना नियमितपणे पाणी देणे आवश्यक आहे. पेरू फळ लागण्याच्या वेळी पाणी कमी करू नये. ठिबक सिंचन पद्धत वापरल्यास पाण्याची बचत होते आणि झाडांना योग्य प्रमाणात पाणी मिळते. खत व्यवस्थापन. सुरुवातीच्या काळात म्हणजेच पहिले 2 वर्ष दर 6 महिन्यांनी खत देणे आवश्यक आहे. त्यानंतर दर 3 महिन्यांनी नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे संतुलित प्रमाण वापरणे आवश्यक आहे. कीड आणि रोग नियंत्रण. पेरूच्या झाडांना किडींचे हल्ले होऊ शकतात. फळमाशी, पांढरी माशी आणि मिलीबग्स यांच्यापासून संरक्षण आवश्यक आहे. जैविक कीटकनाशकांचा वापर करण्याची शिफारस केली जाते. फळतोड. पेरू फळे साधारणतः 4 ते 5 महिन्यांनी तयार होतात. फळे हलकी पिवळी होण्यापूर्वी तोडली जातात, त्यामुळे ती अधिक दिवस टिकतात. या सर्व पद्धतीचे पालन करून पेरूची फळबाग यशस्वी होईल आणि उत्पादनही नक्कीच चांगले येईल. धन्यवाद.